आहेत का पक्ष पॉझिटिव्ह विरोधी आहेत की कोण आहेत?
आता ते तुम्ही कालची घटना जी घडली त्याच्यावरून तुम्हाला दिसलं असेल, परंतु त्याच्यावर मला काही कॉमेंट करायचे नाही आहे की आमिष दाखवलं तर त्याला बळी पडू नये, कारण शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांनी विचारपूर्वक मतदान करायचं असतं. केवळ पैसे देऊ केले किंवा कुठल्या आमिष दा दाखवलं तर त्याला कोणीही बळी पडायचं नसतं, तरच लोकशाही सुदृढ होऊ शकते.
पण माजी आमदार वैभव नाईक आत्ता म्हणाले की दोन्ही पक्ष सेना आणि भाजप लोकांना पैसे वाटण्यास स्पर्धा करत आहे, म्हणजे इथे विकासच केला गेला नाही, प्रशासन असतानाही नाही, आताही नाही आणि सत्तेत असतानाही नाही, त्यामुळे पैसे स्पर्धा पैसे वाटण्याची चालू आहे.
विकास कसा असतो याचं मॉडेल बघायचं असेल तर त्यांनी शहरापुढे डोळसपणे बघितलं पाहिजे. सावंतवाडी शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणात जर समस्या असेल तर ती पार्किंगची समस्या आहे. आमची जी नवीन संत गाडगे महाराज मंडई, ज्याचं काम आता जवळजवळ पूर्ण होत आलं आहे, ती झाल्यानंतर ही पार्किंगची समस्या पूर्णपणे दूर होणार आहे. एवढंच नाही तर भाजी विक्रेते असतील, फुलं विक्रेते असतील, त्यानंतर किरकोळ व्यापारी असतील, यांची सोय होणार आहे. अशा तऱ्हेची मोठी मार्केट हे फक्त सावंतवाडी शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत. पहिलं मार्केट हे इंदिरा गांधी व्यापारी संकुल आहे आणि आता दुसरं मार्केट हे संत गाडगे महाराज मंडई आहे. आणि त्याच्याचबरोबर शहराला जी पाणी पुरवठ्याची समस्या होती त्याच्यावरसुद्धा आम्ही इलाज करून एकूण जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आज कार्यरत आहे. सावंतवाडी शहरामध्ये नवीन मटण मार्केटचं काम जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे. सावंतवाडीचं फिश मार्केट आम्ही यापूर्वीच बांधलं, ते अत्याधुनिक आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेने त्यांनी बोलणं हे साफ चुकीचं आहे. शहरामध्ये जेवढी प्रगती आज होते, शहरामध्ये नवीन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होतो आहे, जो जवळजवळ पाच कोटी रुपयाचा तालुका क्रीडा केंद्राचं ते काम आहे. स साधं एखादं लॉन टेनिसचं कोर्ट असेल तरी त्याच्यासाठी जवळजवळ साठ पासष्ट लाख रुपयाचा एवढा निधी करून ते अत्याधुनिक कसं असेल याची काळजी घेतली गेलेली आहे. रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने त्या ठिकाणी पॅव्हेलियन बांधला जातो आहे. या ड्रेसिंग रूमच्या निमित्ताने रमाकांत आचरेकर सर, ज्यांनी सचिन तेंडुलकरना, भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना त्या ठिकाणी शिक्षण दिलेलं होतं सावंतवाडीच्या जिमखान्यावर, ती सर्वच क्रिकेटप्रेमींना प्रेरणादायी असं ठरत राहील याची मला खात्री आहे.
नरेंद्र उद्यानला नवीन पर्यटन केंद्र हे इको टुरिझमचं चालू आहे. त्या ठिकाणी टेंट लावलेले आहेत, त्या ठिकाणी ट्री हाऊसेसची कामं चालू आहेत, तिथं जाण्यासाठी बसेसची सोय केलेली आहे. इथं हेल्थ पार्क हा जो प्रकल्प होता हा सुद्धा आता नव्याने अमेया इंडिया या कंपनीला चालवायला दिलेला आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर असं त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. नागरिकांनी अवश्य जाऊन ते बघितलं पाहिजे. हे सगळं सावंतवाडी शहरामध्ये एवढे चांगल्या नागरी सुविधा आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या ऐवजी डिसेंट्रलाइज ड्रेनेज सिस्टम सावंतवाडीसाठी करायचा प्रस्ताव तत्त्वतः मान्य झाला आहे आणि निरीसारखी संस्था ही त्याच्यावर काम करते.
भाई, नितेश राणे यांनी आज पुन्हा एकदा असं.